नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला लाईव्ह गर्दी दाखवून देतो मी त्र्यंबकेश्वरमध्ये का दर्शनासाठी लाईन किती मोठी आहे. आणि नाशिकमध्ये बघू शकता, काम चालू आहे भरपूर. कुंभमेळा आला आहे, त्याच्यामुळे जोरदार कामं चालू आहे. आता मी कस्टमरलाच पिकअपला चालू आहे हॉटेलमध्ये. बघू शकता, पाऊन्स हॉटेल आहे हे. आता मी एंट्री मारली आहे. सिक्युरिटी म्हणा, भाऊ डिक्की खोला. म्हणलं, भाऊ, मी काही बॉम्ब बी आणणार नाही आहे, कारण मला बिन जीव आहे, त्याच्यामुळे मी काही बॉम्ब आणणार नाही. आता मी कस्टमर उभेच होते, रेडीच होते. कस्टमरला पिकअप केलं आणि त्र्यंबकेश्वरमध्ये एंट्री मारली. कोटवाड आणि राहुल चव्हाण बघा कसा आडवा झाला आहे गाडीला. आणि गर्दी बघा मित्रांनो. दर्शन करने के लिए कौन दर्शन नहीं, दर्शन के लिए हाँ, बहुत दिन से ऐसी ही भीड़ चल रही है.
हम तो पास में.
इतना भीड़ चल रहा है, बहुत भीड़ है.
अच्छा, इधर बहुत भीड़ है.
ये जनरल लाइन है.
तो इधर से लाइन लगता है, उधर आगे से नहीं?
अंदर से लाइन है. अंदर कम से कम 10-12 ब्लॉक, 6-7 ब्लॉक है, मतलब हॉल है बड़ा.
अच्छा.
वो भी पूरा पैक है.
तो जो सीधे सीधे जाते हैं मंदिर.
बघू शकता मित्रांनो, हे समोर दिसतंय तुम्हाला, पण मी व्हिडिओ बनवतोय. तर ही नॉर्मल लाईन आहे. ही 1.5 ते 2 किलोमीटरपर्यंत लाईन गेली मित्रांनो, आकाशवाणी टावरपर्यंत. आणि VIP पासला बिन इतकीच गर्दी आहे. 8 ते 9 घंटे दर्शनासाठी लागू राहिले मित्रांनो. एवढी भयंकर त्र्यंबकेश्वरमध्ये गर्दी आहे. आणि व्हिडिओ कसा झाला मला नक्कीच सांगा मित्रांनो. भेटू आप. मित्रांनो, आता मी कस्टमर ड्रॉप केलं आहे. आता कस्टमरची पूजा आहे, तोपर्यंत त्यांची पूजा हो सर, तोपर्यंत मला त्र्यंबकची गर्दी बघून मला लागली भूक. तर आता मी काहीतरी हॉटेल बघतो मित्रांनो, काहीतरी पोटपूजा करून घेतो. आणि मित्रांनो, तोपर्यंत मला काही गोष्टी व्हिडिओमध्ये काही थोडंफार चुकत असेल तर मला तुम्ही नक्की सांगा, मी थोडंसं अजून चेंजिंग करत. तोपर्यंत असंच तुम्ही मला सपोर्ट करत चाला, तुमचा प्रेम असंच राहू द्या. तोपर्यंत बाय बाय.